जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक, तसेच संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. आज आपण आपल्या हर घर घर संविधान जनजागृती चॅनलच्या अभियानाच्या माध्यमातून भाग 24वा, कलम 24वी, आर्टिकल 24, अनुच्छेद 24 पाहणार आहोत. तर अनुच्छेद 24, आर्टिकल 24, कलम 24 ही भारतीय नागरिकांच्या शोषणाविरोधाची जी कलम आहे, आर्टिकल आहे. कोणत्याही भारतीय बालकाचं किंवा नागरिकाचं शोषण करणे हा कायद्याने गुन्हा आहे, त्या संबंधित ही कलम आहे. तर ही कलम काय सांगते? भारत देशातील 14 वर्षाखालील कोणत्याही बालकास बालमजुरी करून घेणे किंवा बालमजुरी सक्तीने करून घेणे हा कायद्याने गुन्हा आहे. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर एखाद्या कारखान्यामध्ये, एखाद्या वीटभट्टीवर किंवा कोणत्याही खाजगी कंपन्यामध्ये, खाजगी कारखान्यामध्ये किंवा इतरत्र कोणत्याही ठिकाणी हॉटेल्समध्ये जर एखाद्या 14 वयोगटाच्या आतील बालकास जर कामावर ठेवलं त्या मालकाने, त्या कंपनीने, तर त्या कंपनीवर, त्या मालकावर संविधानिकरित्या कारवाई केली जाते, असं कलम 24मध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा एकच आहे की कलम 24 ही बाल हक्कच्या विरुद्ध आहे. बालकांचं शोषण करणे, 14 वयोगटातील बालकांचं शोषण करण्यासंबंधित ही कलम 24 आहे. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.